भाजी तर मी काय करते, याच्यात पुणी टाकते.
फोडणी टाकती? काय बनवते?
भाजी पण मम्मी.
कशाची भाजी?
वांगे.
वांग्याची.
आता माझं प्यात कुठं आहे दाख, आपल्याला चहा प्यायचं दाखव.
चहा करायली?
नाही, चहा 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 चहा.
पातेलं ठेवलं का?
हा.
पातेलं गॅसवर.
इथं आहे नाही दुसरं. भात बनवू.
हं?
भात.
बनव.
थांब एक मिनिट.
काय बनवायली तू आणखीन पूर्वी?
बाईचा बाईचा.
कोणतं गाणं म्हणायली?
बाईचा बाईचा.
जन्म बाईचा. कोणतं गाणं म्हणती?
बाईचा बाईचा.
जन्म बाईचा.
मम्मी, आज एक.
काय?
आता कप कुठं हवा ना?
कुठं हरवला काय माहित.
कुठे? हा, म्हणजे कुठं?
बघ ना.
शेतीमध्ये नाही.
ते प्लेट आहे वरचं झाकायचं.
कुठे कुठं आहे? कुठं आहे? शे थांब. आई, पाणी छान बघ.
सांडू. काय बनवली तू आता?
झालं.
हं?
प्यायचं.
तू काय बनवायली सांग ना.
छान.
उर्वी.
आव भाजी शिया.
चहा बनवायली? चहा बनवते? मग पातेलं ठेव ना वर गॅसवर.
थांब मग खनुचे.
कुणा कोणाला बनवायली चहा?
उईना.
हं?
उईना.
उर्वीला आणखी? हं?
आता.
नको नको नको. आता बघ मी तुला कशी करते.
कुट्टी करते माझी.
अंग पाणी आण. आता मी काय करते?
बनव. बनव ना पटकन स्वयंपाक.
थांब बाई, आगे बाई, थांबा थांबा बाई बाई. आता बघ मी काय करते.
काय करते?
मम्मी, हा, आता काय करते?
पप्पा जेवायला येते, स्वयंपाक बनव पटकन.
पप्पा येते, नको नको, आपण बनवू.
काय काय बनवती पप्पाला जेवायला?
भाजी भाकर.
भाकरी येते तुला?
हा, नाही.
हां, मग काय बनवते?
मम्मी, हे नका खेळ.
ठेव आता गॅसवर, गॅसवर ठेव.
कण कण.
काय करायचं त्याला?
हे आता आता.
तसं होय.
हा.
मेथीची भाजी करायची?
नाही, हे टमॅटो आता कणत. आता मी काय करते?
हं.
बाई पाणी
धर.
बाईता बाईता थुम बाईता.
पूर्ण म्हण ना गाणं.
बाई हा.
पूर्ण गाणं म्हण ना.
बाईता बाई.
जन्म बाईचा.
दंब बाईता बाईता.
खूप घाईचा.
नाही, बाईता बाईता.
म्हण ना, मोठ्यानं म्हण.
नको, मला नाही.
पटकन कर ना स्वयंपाक. दिद्या, पप्पा जेवायला येते, बनव पटकन स्वयंपाक.
थान तो आपण तो आपण तो आपण बनवतून.
तो तुझ्यापाशी आहे पलीकड. हम्म. हं.
म्हणा का म्हणून जायचं, नोक नोक.
कुठं जाते कामाला?
दान शिवाना.
धाराशिवला. हां.
आता मी काय करते?
घे भाजीचं आणि ठेव गॅसवर.
बाईता बाईता तू बाय थांब. थोडं घेते.
काय घेते?
ही तूप.
तूप घेते होय.
हं.
बर, ठेव आता भाजी गॅसवर.
थांब, हे खणवते. नको नको, पप्पा येते.
कशाची बनवायली? कशाची बनवली भाजी? हं?
उई तू मी.
हं, हं. सांग ना तू भाजी कशाची बनवायली? चपाती बनवली का?
आता दान.
ठेवा आता गॅसवर आणि चपाती बनवा.
आता दान जेवण बनवू गॅसमध्ये. ही ह्याच्यात शिव थांब नाही.
इथं ठेवायचं, इथं इथं इथं.
नाही. एक नाही. मम्मी किती केलं मी.
ठेवा.
आउट.
ठेव ना पटकन, उशीर झालाय पटकन.
ठाण खाणी. ठाण खाणी.
बनव पटकन, पप्पा येते बरं जेवायला.
नको नको येत तो पण म्हणजे देखी नको नको येते मला काय करणार.
ठेवा पटकन.
बटन नाही.
आदर बसते ती. ठेव ठेव वरच तसं झाकून.
आता आता काय खाणार ते बटन नाही.
असं ठेव ना, बसतंय ती वरी ठेवून नुसतं.
ते छान अगं मम्मी इंडिया बटो ही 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 लावके.
काय झालं गॅसला? संपला का?
चालू नाही.
गॅस संपला असेल.
हं.
आपण पप्पाला भरून आणाय सांगू हा, गॅस भरून आणाय सांगू. पटकन चपाती कर, बनव पटकन चपाती.
हं. कुठं आहे मम्मी? नाही ना ही नाही.
मिक्सर नाही तसं फिरवायला.
हातून दान. मी बाय फिनू नाही, थांब, मी बाय फिनू दान म्हणत थांब.
काय काय?
थांब, मी नको, मी दान म्हणत थांब.
कुठं चाल? इकडं झालं बघ ना. तुक तुक झाली भाजी.
दानी.
बघ बर.
कुठं आहे?
बघ ना.
कुठं आहे दाखव दानी. पप्पा ये, पप्पा येणे.
पप्पा येईल जेवायला, बनव पटकन.
नको नको.
चपाती राहिली बनवायची.
बन. अग ग बाई.
गाणं म्हण ना.
मी टाकू द्या नाही कापत.
बरं, गाणं म्हण ना आताच. हां.
थांब एक मिनिट, एक मिनिट.
तुझे एक मिनिट संपत नाहीत. म्हण ना. हा, जन्म बाईचा.
थांब, हे कापूचे कोमा कोमा घ्या कोमा.
गाणं म्हणत म्हणत स्वयंपाक कर. हां.
येणे येणे पोत.
नाही, जन्म बाईचा.
थांब.
येते ना तुला? म्हणायली होती ना आता. एवढा खेळ नाही तुझ्याकडं. हाताला लागल.
काप काप काप.
थांब, मी कट करून देते. तू चपाती बनव.
म्हणजे
चपाती बनव तोपर्यंत. हा.
नाही येते.
येते तुला.
नाही, तू बनव.
पोळपाटावर लाट ना.
नको, तू ना, थांब. माती पती दिकी.
हम्म.
नाट.
मला येत नाही चपाती लाटायला, तू लाट.
नको नको.
तू बनव. हा.
तू नाट म्हणा नाही ते.
बरं, भाजी बनवतो.
मम्मी हे दे.
तू भाजी बनव पटकन.
ही ही टाकून नाही, ही खेळण्याच्या.
काय राहिलं आणखीन बनवायचं?
विटवाना.
हं?
मम्मी, काय
तेल तेल आहे त्याच्यात, तेल असतंय.
नको.
तेलाचा डब्बा आहे ती.
नको की.
आणायचं असतंय आपण तेल त्याच्यात दुकानातून.
द्या बटर. पप्पा घोट.
ठेव आता पटकन गॅसवर चपाती. चपाती गॅसवर ठेव पटकन.
कोण थांब, पाणी थांब.
सांडू दे.
हात माझं दुकान.
कुशानू.
पाय.
दरे.
अजून एक.
ह्या गॅसवर ठेव.
थांब.
चपाती.
ठेवते.
पण तो पलीकडे, तो तिकडे पलीकडे ठेवले चपातीचा तो. ठेवा ती तोपर्यंत गॅसवर ठेवते तवा तवा.
ह्याच्या पाणी टाकू.
नुसतं पाणी टाकायचं, भाजायची असते चपाती. टाक त्या तव्यामध्ये.
हे तर हे थांब.
गॅसवर नसती, तव्यात टाकायची असते.
थांब, हे बाहेर होते इंदान ह्याचे टाकते.
टाका तव्यामध्ये, तव्यामध्ये भाजा.
लहान. लहान मम्मी, कुठं टाकू?
चपाती कर ना तू.
केली.
प्लेटमध्ये काढ. आता कुणाला देणार ती खायला?
खाऊ एक एक.